मनसेसोबत एकत्र येण्याबाबत शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी मोठा दावा केलेला आहे. काही मनसेचे नेते मला भेटले आणि एकत्र येण्याबाबत चर्चा झाली अशी माहिती तुपकर यांनी दिली. त्यामुळे राज्यात तिसऱ्या आघाडीची चर्चा सुरू असतानाच राज ठाकरे देखील आता तिसऱ्या आघाडीमध्ये सहभागी होणार का असा सवाल आता उपस्थित होतोय.
मध्यंतरी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे काही नेते मंडळी मला भेटून गेली, जी राज्य पातळीवर काम करतात, पुण्या मुंबईतून आले होते आणि त्यांनी साधक बाधक चर्चा केली, तुम्ही एकत्रित आलं पाहिजे अशी भावना त्यांनी व्यक्त केली, पण अजूनपर्यंत अशी काही चर्चा आमची झालेली नाहीये. त्यांचे उमेदवार पूर्ण ताकदीने उतरायची तयारी त्यांची सुरू आहे. बघू आता येणाऱ्या काळामध्ये काय होतं काय नाही. मागे एकदा शेतकऱ्यांच्या प्रश्नावर झाली होती, परंतु निवडणुकीच्या अनुषंगानं राजसाहेबांशी आमची काही भेट नाही झाली.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.